लाडक्या बहिणींना खुशखबर, आजपासून तिसरा हप्ता जमा व्हायला सुरुवात. सुरुवातीला लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा सतरा ते एकोणीस सप्टेंबर दरम्यान महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर येत होती. मात्र या तीन दिवसांमध्ये महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही. त्यानंतर आता आजपासून पुढील तीन दिवस महिलांच्या खात्यामध्ये तिसरा हप्ता जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. पण सध्या अनेक लाडक्या बहिणींना प्रश्न पडला आहे की नेमके पैसे किती खात्यात जमा होणार. काही महिलांना वाटते दीड हजार तर काही महिलांना साडेचार हजार जमा होतील असं वाटते. त्यामुळं नेमका कोणत्या महिलांच्या खात्यात किती हप्ता जमा होणार हे समजून घेऊया. सुरुवातीला तीन हजार रुपये जमा झालेल्या महिलांच्या खात्यात आता सप्टेंबर महिन्याचे दीड हजार रुपये जमा होणार आहेत. तर ज्या महिलांना एकतीस जुलैआधी अर्ज भरता आले नव्हते, तसेच अर्ज भरून देखील मंजूर झाले नव्हते, अशा महिलांच्या खात्यात आता साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीन महिन्यांचे हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे ज्या महिलांचा अर्ज मंजूर होऊन खात्यात आजपर्यंत एकही रुपया आला नाही, अशा महिलांच्या खात्यात आता साडेचार हजार रुपये जमा होणार आहेत. ज्या महिला सप्टेंबर महिन्यात अर्ज करणार आहेत त्या महिलांना या योजनेचा निधी सप्टेंबर महिन्यातच मिळणार आहे. आत्तापर्यंत अर्ज केल्यानंतर तो मंजूर झाल्यावर दुसऱ्या महिन्यात त्याचा लाभ दिला जायचा. मात्र आता सप्टेंबर महिन्याचा लाभ या महिन्याच्या अखेरच्या आधी महिलांच्या अकाउंटला डी बी टी करणार आहोत, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे.